स्वाद आस्वाद रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वेगळी भाजी बनवणार आहोत. तर हे देठ जे आहेत ना, हे राजगिराची भाजी असते ना त्याचे देठ आहेत. तर हे देठ फेकू न देता त्याची भाजी कशी बनवायची हे मी आज रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर हे देठ कशा पद्धतीने साफ करायचे तुम्हाला सांगते. हे जी त्याची वरची जाड जाड साल आहे ना ते काढून घ्यायची आणि बारीक बारीक तुकडे करून आपल्याला ते व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने साफ करत आहे ते. तर अशा पद्धतीने संपूर्ण देठ आपण साफ करून घेऊयात. तर देठ साफ करून झाल्यानंतर त्याला थोडंसं बॉईल करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण ते देठ लवकर शिजले जात नाहीत ना, म्हणून आपण थोडा वेळ बॉईल करून घेऊयात. आता फोडणीसाठी ते मी तेल टाकलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने शिजून घ्यायचे आहेत आपल्याला, मऊ शिजलेले आहेत. आता ही भाजी मी उपवासासाठी करत आहे, त्याच्यामुळे मी फक्त मिरचीची फोडणी देणार आहे आणि कच्चे शेंगदाणे टाकणार आहे त्यामध्ये. जर उपवासाला नसेल तर तुम्ही जिरे मोहरी वगैरे टाकू शकता, कांदा टाकू शकता. आता आपण बॉईल करून घेतलेले देठ टाकून घेऊया त्यामध्ये. जास्त वेळ लागत नाही, थोडंसं परतून घेतलं की भाजी तयार होते आपली, कारण आपण अगोदर शिजून घेतलेलं आहे देठ. आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही भाजी, खूप छान लागते. तर ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.